सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बघता बघता नागपंचमीचा सण अगदी तोंडावर आलेला आहे आणि हा सण म्हणजे महिलांच्या, मुलींच्या आवडीचा सण. किती छान वाटतं ना, नवनवीन गोष्टींनी सजणे, छान छान कपडे, साड्या घालणे, मेहंदी काढणे, बांगड्या वगैरे भरणे. कितीही जरी वाटलं तरी हे पारंपरिक सण किती छान वाटतात ना. पूर्वी तर गाणी म्हणत म्हणत वारुळाला जात असे स्त्रिया, झोपाळा बांधायच्या, फुगड्या खेळायच्या, जिम्मा खेळायचा. दिवसभर पूर्ण हा जो दिवस होता तो अगदी संध्याकाळपर्यंत या सगळ्या गोष्टी चालत असे. खास करून माहेरी येणाऱ्या लेकींना, मुलींसाठी देखील हा दिवस अतिशय जिव्हाळ्याचा वाटायचा. आणि आता देखील काही कमी नाही आहे यामध्ये. श्रावणामध्ये मुलीला खास करून माहेरी हे जरूर बोलवलं जातं. त्यामध्येच नागपंचमीच्या सणासारखं जर औचित्य असेल तर खूप छान, सोन्याहून पिवळा असं म्हणता येईल. चला तर मग जाणून घेऊया यावेळेस नक्की नागपंचमीचा मुहूर्त काय आहे, नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने काय होतं ते सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायला पाहिजे, कारण अशाच नवनवीन माहिती, सणवार, व्रतवैकल्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतचं बेल बटन देखील जरूर प्रेस करा. आता सर्वजण सध्या शहराच्या दृष्टीने जर विचार केला तर नागपंचमीला पूर्वी वारुळ असायची जिथे तिथे, पण शहरी भागामध्ये सध्या सर्वजण घरातच पूजा करतात. पण काहींना हे देखील माहीत नाहीये की घरातल्या स्त्रीने हे जे सण आहेत, व्रतवैकल्य आहे ते जपले पाहिजेत, तेव्हा येणाऱ्या पिढीला हे माहीत होतील, बरोबर ना? म्हणूनच हा प्रयत्न की या व्हिडिओद्वारे आणि असणाऱ्या अनेक माहितीचे जे ॲप्स वगैरे आहेत त्याद्वारे आपलं हे जे संस्कृती आहे ती जपण्यात यावी. आता आज आपण बघणार आहोत की येत्या एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे. नागपंचमीचा शुभ मुहूर्त सकाळीच सुरू होत आहे बरं का. सकाळी पाच एक्केचाळीस म्हणजे पावणे सहा पासून आठ तेवीस पर्यंत आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा करणे, मंत्राचा जप करणे आणि उपवास करणे, तसेच काही विशेष उपाय देखील आहे. ते केल्यामुळे काय होतं तर कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते, घरात सुख शांती येते असं मानलं जातं. जरी हा शुभ मुहूर्त अगदी सकाळचा जरी असला तरी दिवसभर आपण पूजा करू शकतो. फक्त राहू काळ सोडून आपण कधीही हे पूजन केलं तरी चालतं, कारण अनेक जण जॉबला वगैरे जातात, त्यामुळे या गोष्टी शक्य होत नाहीत. शक्यतो मग संध्याकाळी अनेक जण नागनरसोबाचं चित्र वगैरे आणतात, लावतात किंवा दूध लायांचा नैवेद्य देवाऱ्यात ठेवला जातो. मग ती पूजेची पद्धत काय आहे बरं नेमकी, ती बघूया थोडक्यामध्ये. नागदेवतेची पूजा करायची असते. आता बाजारामध्ये रेडीमेड नागदेवता मिळतात, मातीने वगैरे बनवलेले, व्यवस्थित छान कलर वगैरे दिलेले.
तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. मग नागदेवतेची पूजा करताना काय काय साहित्य लागेल तर पाणी, दूध, हळद, कुंकू, फुले, अक्षदा आणि गोड पदार्थ नैवेद्य दाखवण्यासाठी. ओम नागदेवाय नमः असा साधा सोपा मंत्र जो आहे त्याचा जप करावा. या दिवशी खास करून उपवास करणे देखील शुभ मानले आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो हे लक्षात घ्या. आणि घरात सुखशांतीसाठी नागपंचमीला नागदेवतेची पूजा करावी. काही विशेष उपाय देखील करावेत. तर काय करावं, नागपंचमीला घराच्या मुख्य दरवाजावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र किंवा प्रतिकृती लावावी. म्हणजे जे आपण नेहमी लावतो नाग नरसोबाचं चित्र, जर तुम्ही मागितलं तर त्या ठिकाणी ते मिळतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असं आहे, पण जरूर हे चित्र प्रत्येक ठिकाणी लावलं जातं. जे कापसाचं गेज वस्त्र आहे ते त्या फोटोला लावलं जातं. याशिवाय दुर्वा ज्या आहेत त्या आणि आगाडा जो मिळतो त्याचा एकत्रित असा हार गुंफला जातो आणि तो हार घातला जातो फोटोला. या दिवशी आघाड्याला खूप महत्त्व आहे. खास करून श्रावणापासून आघाड्याला खूप महत्त्व असतं. त्यासोबतच नागपंचमीच्या दिवशी कटाक्षाने काही टाळावे असे नियम, ते म्हणजे या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान करू नये. या दिवशी कोणत्याही प्राण्याला, सापाला, जे सरपटणारे प्राणी आहेत त्यांना कोणताही त्रास होईल अशा गोष्टी करू नये. म्हणजे चिरणे, कापणे, खोदकाम करणे, माती खणणे यासारखे कोणत्याही गोष्टी करणं हे वर्ज्य मानलेलं आहे. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी आपण केलेल्या पूजेमुळे नागलोकातील जे नागदेव आहेत ते प्रसन्न होतात, सर्पदंशापासून आपले संरक्षण करतात असा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबाला मिळतो. साप चावण्याची भीती नाहीशी होते, कारण शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना यापासून वाचवण्यासाठी सर्व स्त्रिया पूर्वीपासून नागराजाला आपला भाऊ मानतात. म्हणूनच हे कारण आहे की या दिवशी मातीचा नाग बनवला जातो. मातीच्या नागाला महत्त्व असतं आणि त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी नागांची वंशावळी काढून मग त्यांची पूजा करतात. नागपंचमीचा नेमका अर्थ काय आहे हे माहीत आहे का तुम्हाला? फक्त सापाची, नागाची पूजा करणे असेच वाटते प्रत्येकाला, पण जर या दिवशी तुम्ही शिवपिंडीवर जल अर्पण केले तर आपल्या परिवारातील ज्या पण सात पिढ्यांमधील प्रत्येक पिढीत कोणताही जीव अतृप्त असेल तर त्याची मुक्ती ही आजच्या दिवशी होते. एवढंच नव्हे तर कोणताही जीव सात पिढ्यांमधील कोणताही जीव मुक्तीसाठी तडपडत असेल, अजून मुक्तीच मिळाली नसेल त्या आत्म्याला, तर नागपंचमीला अर्पण केलेले शिवपिंडीवरील जल त्या जीवाला प्राप्त होते, ते पुण्य त्याला मिळते आणि मोक्ष मिळतो. तर बघा किती महत्त्वाचा असा दिवस आहे.
यामुळेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा हे काम तुमच्याकडे सोपवते मी, कारण जेव्हा ही गोष्ट प्रत्येकाला माहीत होईल तर प्रत्येकाच्या घरामध्ये पितृदोष हा असतोच आणि समूळ पितृदोष हा नष्ट होईल असं मला वाटतं. भरभरून प्रत्येकाने जर महादेवाला आज नागपंचमीच्या दिवशी जलाभिषेक केला तर किती छान, येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये हा पितृदोष तर राहणार नाहीच, पण आत्ता जो जो त्रास होत आहे जन्मजन्मांतरीच्या फेऱ्यातून त्या तडफडणाऱ्या त्या आत्म्याची, त्या जीवाला सुटका मिळाल्यामुळे, मोक्ष मिळाल्यामुळे त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि पुढं आपल्या पिढ्या ह्या खूप चांगल्या पितृदोषातून मुक्त होतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत आणि नवीन उपायासोबत. तर हा उपाय प्रत्येक घरोघरी पोहोचला पाहिजे आणि प्रत्येकाने केला पाहिजे. आणि याबरोबरच आजचा विषय इथं थांबवते. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.